वाडा भिवंडी राज्य महामार्गाची दयनीय अवस्था झाली असून कोट्यवधी रुपये खर्च करूनही हा रस्ता अजूनही खड्ड्यात असल्याने प्रवासी आणि वाहन चालक यांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागतोय. या महामार्गावर मेट येथे एका मोठ्या खड्ड्यात पावसाचे पाणी साचलेले असल्याने खड्ड्याचा अंदाज न आल्याने एक कार खड्ड्यात अडकली. त्यामुळे या महामार्गावर वाहतूक कोंडी देखील निर्माण झाली होती. या महामार्गावरील खड्डे अति तातडीने बुजवण्यासाठी कोट्यवधी रुपये मंजूर करण्यात आले असूनही सार्वजनिक बांधकाम विभाग व त्यांच्या ठेकेदारांच्या मनमानी कारभारामुळे हा रस्ता अजूनही खड्ड्यातच असल्याने नागरिकांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय.